Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अध्यात्म आणि फिजिक्स एकमेकांशी जोडलेले: कृष्ण प्रकाश. सावेडी येथील फिजिक्सवाला विद्यापीठ यांच्या ऑफलाईन सेंटरचा शुभारंभ. स्टार फॅकल्टींनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून अभ्यासातील अडीअडचणींसंदर्भात केले मार्गदर्शन. अध्यात्म आणि फिजिक्स एकमेकांशी जोडलेले आहेत. विश्वाची संकल्पना फिजिक्सशिवाय अपूर्ण आहे. अध्यात्माने परिपूर्ण असलेल्या आपल्या देशाने फिजिक्समध्ये सर्वोच्च शिखर गाठले आहे. देशातील कानाकोपऱ्यात खऱ्या गरजवंतांना ज्ञान पोहोचवण्याचे कार्य फिजिक्सवाला विद्यापीठ करत असल्याचे प्रतिपादन मुंबईचे अतिरिक्त पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश यांनी केले. शहरातील सावेडी गुलमोहर रोड येथे दिल्ली येथील फिजिक्सवाला विद्यापीठ यांच्या ऑफलाईन सेंटरचा शुभारंभ रविवार दिनांक सात जानेवारी रोजी करण्यात आला. याप्रसंगी कृष्णप्रकाश बोलत होते. सावेडी येथील माऊली संकुल सभागृहात आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी फिजिक्सवाला विद्यापीठाचे फॅकल्टी स्टार क्षितिज कणिक, तरुण खंडेलवाल, नितीन कुमार बिट्टल, नकुल तिजारे, साहित्यिक देवेंद्रसिंह वधवा, सामाजिक कार्यकर्ते हरजितसिंह वधवा, संचालक हरीश तावरे, जसमीत सिंह वधवा, महेश काळे, सहेज कौर वधवा, दीपाली काळे, युगंधरा तावरे, मुकुंद गंधे, राजेश जग्गी, सनी वधवा, रमेश तावरे, नगर शाखेचे नेहा तलवार, सुवर्णा रिंगणे, सुमित वैराळ, मिसबा शेख आदींसह जिल्हाभरातून आलेले विद्यार्थी, युवक युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वैसे तो फिजिक्स के नियमों के बिना और उसे समझे बिना इस विश्व की किसी गति को समझा नहीं जा सकता, इस ब्रह्मांड की किसी चीज को समझा नहीं जा सकता। मुझे तो कभी-कभी लगता है कि अध्यात्म और फिजिक्स एक दूसरे से जुड़े हुए हैं। अध्यात्म में हमारा राष्ट्र सर्वोच्च शिखर पर रहा है, लेकिन विज्ञान में हमारा राष्ट्र सर्वोच्च शिखर पर नहीं रहा है। अध्यात्म भी यही कहता है, अंततो गत्वा द्वैताद्वैत, शुद्धाद्वैत, द्वैत, इन सभी धारणाओं के बाद अंततो गत्वा वो भी पहुंचते हैं विशिष्टाद्वैत रामानुजाचार्य का, अंत में वो पहुंचते हैं द्वैत अद्वैत पर। अयम, उसमें ये कहा गया है कि अहम ब्रह्मास्मि, या उसमें कहा गया है कि त्वम असि तत्त्वमसि अहम ब्रह्मास्मि। मतलब ये पूरा ब्रह्मांड one and the single energy है, जिसका कभी क्षय नहीं होता है, जो कभी बदलता नहीं, जो हमेशा स्थिर रहता है, रूपांतरित जरूर होता है।
वो बिल्कुल उसका वैल्यू वही रहता है। ऊर्जा संरक्षण का सिद्धांत भी यही कहता है कि ये ऊर्जा कभी रूपांतरित तो होती है लेकिन उसका क्षय नहीं होता। अगर आत्मा के सिद्धांत में भी जाएंगे तो वहां भी आप यही पहुंच यहीं पर पहुंचते हैं। कबीरदास के अगर सिद्धांत पे जाएंगे, कबीरदास भी कहते हैं कि जल में कुंभ, कुंभ में जल, बाहर भीतर पानी, फूटा कुंभ जल जल ही समाना, यह तथकथ्यो ज्ञानी। मतलब जो घड़ा जिसमें पानी है, माठ जिसमें पानी है, जे माठ ज्यामध्ये पाणी आहे आणि जे नदी किंवा सागर आहे, समंदर आहे, त्यामध्ये जे पाणी आहे ते वेगळं वाटतो, पण जेव्हा घडा फुटतात, टूटतात, जब घड़ा टूट जाता है तो दोनों पानी एक हो जाते हैं और उसमें कोई फर्क नहीं रह जाता है। विज्ञान हमें इस सोच को देता है कि हम सब एक हैं। अब मैं इस बात पर आ रहा हूं कि फिजिक्स, मैंने वैसे तो सिविल सर्विसेज करने के लिए, I P S बनने के लिए फिजिक्स अपना विषय नहीं रखा, क्योंकि फिजिक्स सबसे कठिनतम विषयों में माना जाता है। मैंने बारहवीं विज्ञान से करी, हमारी तरफ वो इंटरमीडिएट कहलाता था, अभी क्या कहलाता है I don't know, मैं झारखंड से आता हूं, तो उसे इंटरमीडिएट या प्रवेशिका कहा जाता था और वो कॉलेज में हुआ करता था, स्कूल में नहीं हुआ करता। जैसे स्कूल में है टेन प्लस टू होता है, वैसे नहीं, वो कॉलेज में हुआ करता था बारहवीं। और उसमें मैंने पी सी एम रखा, फिजिक्स केमिस्ट्री मैथ्स। जैसे हर पिता की आकांक्षा होती है कि बेटे को इंजीनियर बना दें और बेटी को डॉक्टर बना दें, वैसे मेरे पिता की भी इच्छा थी। लेकिन मैं आपको ये बताऊं कि फिजिक्स सबसे मतलब डिफिकल्ट जान पड़ता है, केमिस्ट्री आपको आसान जान पड़ता है, मैथमेटिक्स में भी फॉर्मूलाज आ गए तो आसान जान पड़ता है, आप प्रैक्टिस किए तो आसान जान पड़ता है। फिजिक्स में पहले फॉर्मूलाज को या सूत्रों को या चीजों को समझना ही मुश्किल होता है। वैसे तो ये जो फिजिक्स वाला है वो आपको फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ्स और दूसरे विषयों का भी प्रशिक्षण देता है, लेकिन चूंकि फिजिक्स वाला नाम रखा है इसलिए मैं ये कहना चाहता हूं कि इसका उद्देश्य बहुत महत्वपूर्ण है। कवि ने लिखा है कि हम छोटे-छोटे लोग चाहे तो अनदेखे बीत जाए, लेकिन कोई तो चिन्हेगा कि हमारे होठों पे गीत थे, कोई तो देखेगा कि हमारी मुट्ठी में भी गुलमोहर के फूल थे। उन बच्चों को जिनको कोचिंग में जाने की या कोचिंग के लिए पैसे देने की क्षमता नहीं होती, उनको अफोर्डेबल ऑलमोस्ट फ्री कॉस्ट पे कोचिंग देने का जो ऑनलाइन और बाद में अभी आपको यहाँ पर ऑफलाइन क्लासेस की तैयारी की गई है, ये एक बहुत महत्वपूर्ण कदम है। जिन संयोजकों ने ये काम किया है मैं उनका अभिवादन करता हूं कि इन्होंने खोल दिया है खुशबू का बंद, फिजिक्स वाला ने इन्होंने खोल दिया है ज्ञान का, ज्ञान की हवा, ज्ञान का बंद खोल दिया है, इन्होंने खोल दिया है खुशबू का बंद। ऐ हवा, अब तेरी जिम्मेदारी है, अब आपकी जिम्मेदारी है। जय हिंद, जय महाराष्ट्र।
कार्यक्रम विद्यार्थी बंधू भगिनींकरता आयोजित केला. त्या कार्यक्रमाचे उद्घाटक या महाराष्ट्रामध्ये एक कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून ज्यांनी आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवला आणि फक्त कामामध्येच नाही तर आज एक युवा वर्गाला एक मार्गदर्शन म्हणा किंवा एक आयडॉल म्हणून किंवा प्रोत्साहन म्हणून सर्वांनाच आपल्याला सर्वांना सुपरिचित असणारे सन्माननीय कृष्णप्रकाश साहेब, मंचावर उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे हर्जितभाई क्षितिज सर, त्याचप्रमाणे तरुण सर, नकूर सर, उपस्थित असणारे मुकुलजी गंधे साहेब, उपस्थित असणारे हर्जितभाईचे वडील ज्यांनी पुढाकार घेतला असे यस्मितभाई वधवा, महेशजी काळे सर, हरिजी तावरे सर, उपस्थित सर्वच त्यांच्या विनंतीला मान देऊन आले शिक्षक वर्गातील सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्व आमचे विद्यार्थी बंधू भगिनी, काही पालक वर्ग देखील या ठिकाणी मार्गदर्शन ऐकण्याकरता आलेले आहेत. खरं तर फिजिक्सवाला ही क्लासेस आठवी ते बारावीपर्यंत हे आपल्या नगर शहरामध्ये त्यांनी एक हे सुरू करणार आहेत आणि त्या माध्यमातून त्यांनी आज एक पहिला मार्गदर्शनाचा कार्यक्रम किंवा काय आहे, विषय काय आहे हे समजून घेण्याकरता खरं तर आज हे एक वेगळं चर्चासत्र आज आपण सर्वच मान्यवरांनी जसमीत भाई असतील किंवा काळे सर असतील किंवा तावरेजी असतील या तिघांनी एकत्रित येऊन हा एक वेगळा कार्यक्रम आज त्या निमित्तानं आयोजित केलेला आहे. खरं तर कुठल्याही गोष्टीला आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट येते, एखादी शाळा येते, एखादे क्लासेस येतात, तर बरीच लोक चौकशा करण्याकरता, माहिती घेण्याकरता काय आहे ते जात असतात.
अर्जितभाई, आम्ही नेहमी पाहत असतो की नगरमध्ये <clears throat> एखादं हॉटेल सुरू झालं, एखादं जिम सुरू झाली, एखादं नवीन शिक्षण संकुल येणार असलं तर बरीच लोकं नवीन नवीन तिथे जातात, पण हळूहळू मग पुन्हा दुसऱ्या ठिकाणी परत जिथं असतील तिथं परत पुन्हा जायला सुरुवात होती. आणि म्हणून आपण देखील पुढाकार घेतला आणि उद्घाटनाच्या अगोदर काय हे समजून घेण्याचं ही पहिलीच वेळ खरं तर नगरमध्ये आज आपली ही तुमची सगळ्या मंडळींची असणार आहे की पहिलीच सुरुवात आहे. उद्घाटनाच्या अगोदर तुम्ही समजून घ्या काय. पण त्यामुळं मनापासून तुमचं मी खरं तर अभिनंदन करतो, कारण की शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण क्षेत्र हे असं आहे की प्रत्येकाचा हा पाया असतो. एखाद्या मुलाच्या लहानपणी एखादी गोष्ट डोक्यामध्ये बसली तर ती नेहमी स्मरणात राहते. आज जसं आईवडील एक भीती प्रत्येक मुलाच्या मनामध्ये घालतात, ती म्हणजे अंधाराची असते. तो जेवत नसला की त्याला अंधाराकडे बोट करतात आणि तिथून भूत येईल तू जर जेवला नाही तर. जेव्हा अभ्यास नाही केला की अंधाराकडे बोट करायचं, तिथून भूत येईल तुझा अभ्यास नाही केला तर. म्हणजे ही जी असते हे नसणाऱ्या विषयी सुद्धा डोक्यामध्ये घातला, तो लहानपणी घातला तर अगदी वृद्ध वयापर्यंत सुद्धा काही काही लोकांना त्या अंधाराची भीती वाटत असते किंवा अंधारामध्ये काय वाजलं तरी त्याच्या मनामध्ये ती लहानपणापासून एक गोष्ट बसलेली ती मनामध्ये येत असते. आणि म्हणून पाया, प्रत्येक विद्यार्थ्याचा पाया हा शिक्षणाच्या अगदी बालवयापासूनचा पाया असतो की तो भक्कम करण्याची आवश्यकता ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये असते. आणि म्हणून आज कुठेतरी आज या फिजिक्सवाला एक ब्रँच हे सगळे मंडळींनी इथं वधवा परिवार असेल, काळे परिवार असेल किंवा तावरे परिवार असेल, या तिघांनी एकत्र येऊन ही खरं तर आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या समृद्ध भारताचा किंवा आत्मनिर्भर भारताचा पाया मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आज खरं तर एक मोठं पाऊल हे आज खरं तर या मंडळींनी एकत्रित उचललेलं आहे. कारण की हे कधी घडणार आहे, कारण की लहान मुलांचा जर बेस उद्याची भविष्यातली पिढी असणार आहे, म्हणून या पिढीचा जर पाया भक्कम केला तरच हे पुढचं उज्ज्वल भारताची हे आपण स्वप्न हे या देशामध्ये आपण पाहू शकतो. आणि म्हणून या सगळ्यांनी पुढाकार घेऊन आज एक चांगलं शिबिर, एक चर्चासत्र हे शिबिराच्या रूपाने आज आपल्या सर्व नगरकरांसमोर आज आणलेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं आता कृष्णप्रकाश साहेबांनी आपलं मार्गदर्शन केलं की फिजिक्स काय आहे. फिजिक्स म्हणजे धर्म, अध्यात्म ह्याच्यातून जी ऊर्जा निर्माण होती तेच फिजिक्स आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आज ए पी जे अब्दुल कलामांसारखं एक वेगळं मग व्यक्तिमत्व हे देशामध्ये दिशा देणारे व्यक्तिमत्व म्हणून या ठिकाणी आपल्याला भारताला खरं तर ते लाभलं. आपण सर्वजण भारतवासीय सगळेजण भाग्यवान आहोत. आणि त्यांना देखील ती ऊर्जा कुठून मिळाली तर ती खरं तर या फिजिक्सच्या रूपानं स्वतःने निर्माण केलेली ती ऊर्जा आज ती त्यांना खरं तर निर्माण केल्यानंतर ती मिळाली. आणि म्हणून या सगळ्या माध्यमातून ते आज हा देश घडत गेला. आणि म्हणून जगामध्ये त्यांचं एक वेगळं नावलौकिक, राष्ट्रपती म्हणून त्यांनी देखील त्यांचं नावलौकिक खरं तर त्यांनी निर्माण केलं.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब.